मित्रांनो नमस्कार, नाथछाया गोट फार्ममध्ये आज विक्रीसाठी आहे टॉप क्वालिटी बीटल, तीन बोकड आणि दोन पाटी सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी नेहमीप्रमाणे स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, सुरुवातीला हे दोन बोकड पहा, बाकी पुढे पाहूया. हे दोन्ही बोकड आहेत सहा दातावर. यातला डावीकडचा आहे चाळीस इंच हाईटवर, वजन पंच्याहत्तर किलो, कानाची लांबी सोळा प्लस इंच आणि उजवीकडचा चाळीस प्लस हाईटवर आहे, वजन पंच्याऐंशी किलो, कानाची लांबी सतरा plus inch. Top quality Beetal, quality आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, height एकदम जबरदस्त. दोन्ही सहा दातावर आहेत हे. आणि यानंतर हा पहा, डावीकडचा हा बोकड आहे चार दातावर, उंची एकोणचाळीस प्लस इंच, वजन पंचावन्न ते साठ किलो, कानाची लांबी पंधरा प्लस इंच. आणि उजवीकडच्या या दोन पाटी आहेत, यातली एक आदंत आहे आणि एक दोन दात झालेले आहे. टॉप क्वालिटी बीटल, यांची पण क्वालिटी पाहू शकता, एकदम सुपर क्वालिटीमध्ये. नाथछाया गोट फार्म, ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव सेहेचाळीस अडुसष्ट. तर या, या नंबरवर संपर्क करा.